मित्रांनो, स्टार प्रवाहावरील Laxmichya Paulani ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांमध्ये आपले स्थान निर्माण केलेले आहे. परंतु नुकताच या मालिकेला एका अभिनेत्रीने रामराम ठोकलं असल्याचं समजलेलं आहे. पाहूया कोणती ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Laxmichya Paulani मालिकेत कलाच्या सासूची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजेच सरोज हे पात्र साकारणारी अभिनेत्री मंजुषा गोडसे यांनी आता ही मालिका सोडली असल्याची माहिती मिळालेली आहे. मंजुषा यांची या मालिकेमध्ये जरी खलनायिकेची भूमिका असली तरी त्यांची ही भूमिका प्रेक्षकांना फारच आवडायची, परंतु यापुढे त्या आपल्यांना Laxmichya Paulani मालिकेत दिसणार नाहीयेत. त्यांनी अचानक मालिका सोडल्यामुळे प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. तसेच त्यांचे मालिका सोडण्याचे कारण सुद्धा अद्याप समोर आलेले नाहीये. तसेच यापुढे सरोज ही भूमिका आपल्यांना एक नवी अभिनेत्री साकारताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही मंजुषा गोडसे यांना Laxmichya Paulani मालिकेत मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.